नमस्कार, Anuprita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज बनवूया विदर्भ स्टाइल ताकाचे बेसन. अगदी सोपे आणि कमी साहित्यात होणारे आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा लिटर आंबट ताक. ताक आंबट असले तर छान चव येते. त्यात आता दोन चमचे बेसन टाकून घेऊया. त्यानंतर त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. चवीपुरते मीठ टाकून घेऊया आणि विस्करनी छान मिक्स करून घेऊया, जेणेकरून त्यात कुठलेही गुठळ्या तयार होणार नाहीत आणि छान प्रकारे एकत्र होणार. आता कढईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेऊया. तेलात बारीक मोहरी टाकून घेऊया, जिरे टाकून घेऊया. त्यानंतर बारीक हिरवी चिरलेली मिरची टाकून घेऊया. तुम्ही लाल तिखटसुद्धा टाकू शकता आणि आलं लसणाची पेस्ट टाकून घ्या आणि कढीपत्तासुद्धा टाका, जेणेकरून त्याला छान चव येईल. गोल्डन ब्राऊन झालं की ताक टाकून घेऊया. हळद आणि मीठ टाकायची का गरज नाही, कारण की आपण आधीच ते टाकून घेतले आहे. आता छान चमच्याने ढवळून घेऊया. आता गॅस हाय फ्लेमवर करून घेऊया आणि छान एकत्र करून घेऊ. सतत चमचा ढवळल्याने खालून बेसन लागणार नाही. आता बेसन शिजत आलेलं आहे. छान एकदा कालवून घेऊ. त्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर दहा ते पंधरा मिनिटं होऊ देऊ. तुम्ही बघू शकता बेसन छान शिजलं आहे आणि दाटसरसुद्धा झालेलं आहे. आता हिरवी कोथिंबीर टाकून सर्व करूया. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबतही खाऊ शकता. Thank you.